नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. 2024च्या लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी आहे आणि या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामधले अनेक नेते हे प्रचारासाठी जनतेला सामोरे जात आहेत आणि त्यांच्यामधले काही जे आहेत त्यांच्या मागे माध्यमं ही मागे लागलेली आहेत की त्यांचे विचार ऐकण्यासाठी, त्यांची मुलाखत ही जनतेपर्यंत नेण्यासाठी म्हणून एक प्रकारची स्पर्धा असलेली आपल्याला दिसते. अर्थातच ह्याच्यामध्ये केवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत असं नाही किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत असं नाही, त्यांच्याच सोबतीला असलेले दुसरे उपमुख्यमंत्री जे आहेत ते अजित पवार ह्यांचा देखील ह्याच्यामध्ये समावेश आहे. आणि अशा प्रकारे मुलाखती देणं हे अत्यंत संयुक्तिक आहे हे आज कोणीही मान्य करेल. NCP सारखा पक्ष म्हणजे शरद पवार यांच्यासारखा ज्येष्ठ नेता, वटवृक्षासारखा पसरलेला त्यांचा पसारा आणि त्या छायेमध्ये मोठे झालेले अजित पवार यांच्यासारखे नेते, परंतु त्यांच्या छायेमध्ये जरी ते मोठे झाले तरी त्यांनी आपलं म्हणून एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलं आणि आपली ओळख जी आहे ती ओळख किमान पक्षांतर्गत तरी एक प्रकारे त्याची छाप त्यांना पाडण्यामध्ये यश आलेलं होतं. अशा प्रकारचे हे जे नेते आहेत त्यांनी आपल्या पक्षामध्ये एक प्रकारे कमांड घेतलेली होती, त्यांची त्याच्यावरती पकड होती आणि म्हणूनच NCP मधले जे काही आमदार असतील ते अजितदादा पवार यांच्या मागे खंबीरपणे उभे होते. हे आजचं चित्र आहे. अजितदादांनी काही मुलाखती दिल्या, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की माझ्या पक्षामधले एकूण एक सगळे आमदार अगदी जयंत पाटील यांच्या सकट यांनी असा कल दाखवलेला होता की राज्यामध्ये आपण भाजप बरोबर जाण्याची गरज आहे आणि या सरकारमध्ये सामील होण्याची गरज आहे. मग अशा पद्धतीचा जर का निर्णय झालेला होता तर तो मी अंमलात आणल्यानंतर माझ्यावरती का आरोप होत आहेत असा एक सवाल अजितदादा करताना दिसतायत आणि ते आपल्या कृतीचं समर्थन करताना दिसतायत. ज्या दोन वेगळे संघर्ष महाराष्ट्रामध्ये असलेले आपल्याला दिसतात. एक संघर्ष जो आहे तो श्री स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचे जे सुपुत्र आहेत उद्धव ठाकरे यांच्या पक्षामधून बाहेर पडून शिवसेनेची खरी ओळख जी आहे ती स्वतःकडे न्यायालयाकडून खेचून घेतलेले एकनाथ शिंदे आहेत आणि दुसरे आहेत ते NCPला भगदाड पाडून त्याचीही मूळ ओळख आपल्याकडे खेचून घेणारे अजितदादा पवार आहेत. अर्थातच ही दोन्ही जी व्यक्तिमत्व आहेत त्यांना जनतेसमोर जाऊन आपलं म्हणणं मांडणं हे अत्यंत महत्वाचं झालेलं आहे. आणि हे महत्वाचं अशासाठी झालेलं आहे की मराठी माध्यमांमधून वेगवेगळ्या प्रकारचे तर्क वितर्क देऊन या दोघांचीही प्रतिमा डागाळण्याचे प्रयत्न होत आहेत. आणि मग अशा वेळेला जनतेच्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील ते अनुत्तरित असतील तर त्याची उत्तरं जनतेला देणं ही ह्या दोघांचीही जबाबदारी ठरते मित्रांनो. आणि मग ती जबाबदारी जी आहे ती अजितदादा पवार हे अशा मुलाखतींमधून आपल्याला काय म्हणायचं होतं, आपली बाजू काय होती हे सांगण्याचा प्रयत्न करतायत. या दोन्ही ठिकाणी एकच आरोप होतोय की आपल्या मातृपक्षामध्ये भगदाड पाडायचं, विश्वासघात करून ही मंडळी बाहेर पडलेली आहेत, सबब या सगळ्याची सहानुभूती जी आहे ती मातृपक्षाकडे जाणार आहे. असं जे एक चित्र उभं केलं जात आहे ते चित्र कसं फसवं आहे आणि मुळात ते भूलथापा देणारं आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी या दोघांवरती आलेली आहे. आणि अजितदादा पवार हे अत्यंत समर्थपणे, खमकेपणाने या टीकेला सामोरे जाताना आपल्याला दिसत आहेत. याच सगळ्या दरम्यान अजितदादांची एक प्रतिमा महाराष्ट्रामध्ये उभी झालेली होती, त्यांनी केलेली काही वक्तव्य असतील आणि ती अत्यंत वादग्रस्त ठरली होती. त्याच्याबद्दल त्यांनी स्वतः सुद्धा त्यांना कळतं की त्यांच्या मनामध्ये खेद आहे की माझ्या तोंडून अशा पद्धतीचे शब्द जायला नको होते, किंवा एकंदरीतच जोपर्यंत त्यांनी मनोमन मानलेलं होतं की पक्षाचं जे वरिष्ठ नेतृत्व आहे, ज्येष्ठ नेतृत्व हे आपले चुलते श्री शरद पवार यांच्याकडे आहे आणि आपण मात्र त्यांच्या छायेखाली राहून या पक्षामध्ये त्याच्या विस्तारासाठी आणि तो मजबूत करण्यासाठी प्रयत्न करायचे ही भूमिका घेऊन, म्हणजे दुय्यम भूमिका घेऊन आजपर्यंत अजित पवार हे सर्वत्र वावरत आलेले आहेत. परंतु आपल्यावरती एक प्रकारचा अन्याय होताना दिसत असला आणि मग दुसरी बाब अशी आहे की केवळ वैयक्तिक अन्यायाच्या पोटी अजित पवार बाहेर पडले असं जे चित्र दाखवलं जातंय त्याला सुद्धा छेद देण्याची गरज ही अजितदादांना आज भासली तर नवल नाहीये मित्रांनो. मी काही त्यांच्या मुलाखती बघितल्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं की राजकारण जे आहे ते भावनांवर होत नाही, राजकारण हे विकासावरती होतं. हे जे त्यांचं वाक्य आहे हे अतिशय महत्वाचं वाक्य आहे आणि त्यातूनच अजितदादा पवार यांची राजकारणाबद्दलची जी समज आहे ती समज आपल्याला दिसून येते असं मला वाटतं. आणि म्हणून ते जे म्हणता आहेत त्याचा अर्थ समजावून घ्या मित्रांनो की अशा प्रकारे मी बाहेर पडलो त्याची पार्श्वभूमी काय आहे, माझं व्यासपीठ काय आहे, ह्याच्याबद्दल त्यांना लोकांना समजावून सांगण्याची गरज आहे. एक प्रकारे आपण म्हणू की शरद पवार यांना वैयक्तिकरित्या अनेक पक्षाच्या जी कामं आहेत त्याच्यामध्ये गुंतण्याची गरज उरलेली नव्हती, कारण श्री अजितदादा पवार हे ती समर्थपणे सांभाळत होते आणि आजपर्यंत त्यांनी पक्षाच्या हिताच्या विरोधामध्ये कुठलीही कामगिरी केलेली कोणीही दाखवू शकणार नाही. एक वेळ अशी आलेली काही उदाहरणं आपण देऊ शकतो की पक्षाच्या हितासाठी म्हणून त्यांनी स्वतःचे स्वार्थ आणि स्वतःचं हित सुद्धा बाजूला ठेवलं, परंतु ज्येष्ठ नेतृत्वाची जी इच्छा आहे ती शिरोधार्य मानली आणि त्यानुसार कामं केली, हे आज ते समजावून सांगताना दिसतात. आणि त्याच्यामध्येच तो जो काय 1.5 दिवसाचा किंवा काय 2-2.5 दिवसाचा जो शपथविधी होता, पहाटेचा शपथविधी म्हणून ज्याचं हेटाळणीपूर्ण वर्णन केलं जातं, त्याची सुद्धा पार्श्वभूमी आज अजितदादा समजावून सांगतायत. त्याचं कारण असं की मी कधीही पक्षाच्या हिताच्या विरोधात किंवा अंतिम निर्णयाच्या विरोधात वागणारी व्यक्ती नव्हे, हे त्यांना सांगण्याची गरज आहे. आणि अशी अवस्था असून सुद्धा मला जर का हा निर्णय घ्यावा लागला असेल तर त्याची पार्श्वभूमी काय हेही ते सांगतायत की संपूर्ण विधिमंडळाच्या आमदारांनी जो निर्णय घेतला तो मी राबवलेला आहे. तेव्हा परत एकदा ही केवळ कायद्याच्या चौकटीत बसणारी बाब अजितदादा सांगतायत असं नाही, मनोभावे जर का त्यांच्या पक्षाचे आमदार हे त्या निर्णयाच्या मागे उभे असतील तर मग अजितदादांचं चुकलं काय असा प्रश्न तुम्हाला आणि मला पडतो आणि तो प्रश्न आपल्याला पडावा म्हणूनच ते अशा प्रकारे मुलाखती देऊन त्याची संपूर्ण जी पार्श्वभूमी आहे ती स्पष्ट करताना आपल्याला दिसतात. अजितदादांचं ज्या पद्धतीमध्ये परंतु ह्याच्यातून ते दाखवण्याचा हा प्रयत्न करतायत की कोणीही ह्याला भावनांचं राजकारण म्हणून रंग देण्याचा प्रयत्न करू नये, कारण हे भावनांचं राजकारण नाही. एका वयोवृद्ध चुलत्याचा विश्वासघात करून एक पुतण्या बाहेर पडला आणि त्यांनी वेगळा पक्ष स्थापन केला आणि म्हणून सहानुभूती जी आहे ती वयस्कर नेते श्री शरद पवार यांच्या मागे जाणार आहे जनतेची, असं जे एक चित्र रंगवलं जात आहे, तर त्याच्या मागचं जे सगळा तर्क आहे, युक्तिवाद आहे, तो कसा फोल आहे हे अजित पवार आज दाखवून देताना आपल्याला दिसतात. जर का प्रत्येक निर्णय पक्षाचा त्यांनी शिरोधार्य मानला असेल आणि आपलं हित बाजूला ठेवून सुद्धा प्रसंगी पक्षाचं हित सांभाळलं असेल तर त्यांच्यावरती हा आरोप हा सहजासहजी केला जाऊ शकत नाही किंवा जनतेलाही तो पटणार नाही, परंतु तरी सुद्धा तो केला जातो. आणि 100 वेळा आपण ओरडलो की तो आरोप जो आहे तो लोकांच्या गळी पडेल आणि लोकांना तो पटायला लागेल, असं सुख स्वप्न जे आहे ते मराठी माध्यमांचं असू शकतं. त्यांचा हात कोण धरणार मित्रांनो, परंतु त्याच्याप्रमाणे गोष्टी घडतातच असं नाही.
ह्या भावनांचा प्रश्न बाजूला ठेवा, कारण अजितदादा स्वतःच आपल्याला सांगतायत की भावनांवरती राजकारण चालत नाही, राजकारण विकासावर चालतं. आणि हे जे वाक्य आहे हे त्यांच्या प्रगल्भतेचं सर्वात मोठं द्योतक आहे असं मला वाटतं. काळ बदललेला आहे, काळ बदललेला आहे आणि इथून पुढे एक काळ असा असेल कदाचित या देशामध्ये की भावनांच्या राजकारणावरती अनेक पक्ष, मग ते राष्ट्रीय असतील किंवा प्रादेशिक असतील, आपलं राजकारण राबवत होते. परंतु इथून पुढे मात्र अशा भावनिक प्रश्नांवरती राजकारण पुढे दामटता येणार नाही ह्याची जाणीव असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि ही जाणीव आपल्याला आहे हे अजितदादा त्यांच्या बोलण्यामधून सांगत आहेत. हा जो परिस्थितीमधला फरक घडलेला आहे तो फरक मोदींच्या राजकारणामुळे भारतीय राजकारणात आलेला आहे ह्याची पोच पावती देण्याची ही खरी वेळ आहे. कारण आज पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरताना श्री अजितदादा पवार हे आपण फोडलेला जो पक्ष आहे आणि मूळ पक्षाचं सर्व नामाभिमान आपल्याकडे त्यांनी खेचून घेतलेला आहे, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ही राजकीय प्रगल्भता आहे हे त्यांना दाखवून देण्याची गरज आहे. गरज अशासाठी असते मित्रांनो की जो राजकीय पुढारी असतो, हा ठीक आहे, मी म्हणेन की विधिमंडळामधले त्यांचे जे आमदार सहकारी आहेत त्यांनी त्यांच्या मागे येण्याचं धाडस दाखवलं, त्यांनी जे काही प्रपोज केलं असेल आणि त्याच्यासोबत आम्ही आहोत असं दाखवण्याचाही प्रयत्न त्या आमदारांनी केला असेल, परंतु त्याच्यावर भागत नसतं. कुठलाही राजकीय पुढारी जो आहे तो अखेर त्याला जनतेसमोर यावं लागतं आणि जनतेने आपलं म्हणणं मान्य केलं हे दाखवून द्यावं लागतं. तुम्ही ज्यावेळी जनतेला सामोरे जाता आणि त्याच्यामध्ये आपल्या म्हणण्याला, आपल्या युक्तिवादाला काहीतरी महत्व आहे, बेस आहे, आधार आहे हे सिद्ध करतात, त्यावेळेला तुम्ही राजकीय नेते म्हणून उदयाला येता. आणि म्हणून हा जो एक टप्पा श्री अजितदादा पवार यांच्या राजकारणामध्ये आलेला आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. कारण याच्यामध्ये दोन गोष्टी घडू शकतात. एक तर अजितदादा पवार हे नव्याने स्वतःची ओळख असलेले स्वतंत्र व्यक्तिमत्व असलेले नेते म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उदय पाहू शकतात, किंवा मग हाच एक मुहूर्त आहे म्हणा, क्षण आहे म्हणा, की जेव्हा त्यांच्या ह्या प्रतिमेला तडा जाऊ शकतो आणि थोडीफार पिछेहाट होऊ शकते. आणि म्हणून हा एक कसोटीचा क्षण आहे आणि या कसोटीच्या क्षणासाठी दादांनी आपलं सर्वस्व ओतलेलं आपल्याला दिसतं. सर्वात अटीतटीची जी निवडणूक आहे बारामतीची, तिथे स्वतःच्या पत्नीला उमेदवार म्हणून उतरवणे म्हणजेच ज्याला आपण म्हणतो the stakes are very high, त्यांनी सर्वस्वपणाला लावलेलं आहे हे त्या निर्णयामधून आपल्याला दिसतं. कोणीही ज्याला हरण्याची 1% सुद्धा शंका असेल त्यांनी आपल्या पत्नीला त्या राजकारणाच्या खेळामध्ये उतरवलं नसतं, परंतु दादांनी ते उतरवून दाखवलं. त्यांच्यामध्ये, त्यांच्या मनामध्ये किती कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे याची तुम्ही कल्पना करू शकता. दुसरी बाब अशी आहे, जे मी त्यांच्या विकासाच्या राजकारणाबद्दलची त्यांची समज ह्याच्यावर मी बोलले. ह्याचं कारण असं आहे की त्यांनी ह्याच्या अगोदर ते ज्यावेळेला कुठले NCP मधून त्यांनी गट बाहेर काढून ते भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्या सोबत येण्याचं धाडस त्यांनी दाखवलं, त्यावेळेला सुद्धा त्यांनी असं म्हटलेलं होतं, आज माझं वय आहे आणि ह्याच्यानंतर मी आणखी 10 वर्ष चांगलं काम करू शकतो. या 10 वर्षामध्ये मला काहीतरी करून दाखवायचं आहे, माझ्या मनामध्ये काही योजना आहेत आणि त्या योजना जर का मी या 10 वर्षात करणार नसलो तर मी राजकारण करणार कधी? याचा अर्थच असा आहे की काहीतरी आपल्याला कमवायचं आहे. कमवायचं म्हणजे पैसा नव्हे, नाव कमवायचंय, कीर्ती कमवायची आणि ती कीर्ती कमवायची आहे ती आपल्या चांगल्या कामांमधून कमवायची आहे. आपलं जे विजन आहे त्या विजन मधून लोकांसाठी काहीतरी आपल्याला करून दाखवता येतं हे सिद्ध करायचं आहे. ही जी महत्वाकांक्षा आहे ही एखाद्या राजकीय नेत्यासाठी फार मोठी गोष्ट असते. राजकीय महत्वाकांक्षा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काहीही करू शकत नाही. तुमचे सर्व फॅक्टर्स तुमच्या बाजूनी असू शकतात, परंतु तुम्हाला काहीतरी सिद्ध करायचं नसेल, काहीतरी साध्य करायचं नसेल तर मग ते राजकीय नेतृत्व हातामध्ये हवं कशाला, हा प्रश्न निर्माण होतो मित्रांनो. आणि म्हणून ही जी कसोटी त्यांच्या समोर आलेली आहे त्याची बॅकग्राऊंड ही आहे, जसं त्यांना विकासाचं काम करायचंय तसं आपल्या हातामध्ये आयुष्यामध्ये ही शेवटची संधी आहे असं मानून अजितदादा त्याच्यामध्ये उतरलेत आणि पुढची 10 वर्ष ही माझी असतील आणि त्याच्यासाठी मला काहीतरी करून दाखवायचंय ही भावना सुद्धा अत्यंत मोठी असल्याचं आपल्याला दिसतं. तेव्हा ही जी ह्या मी म्हणेन की ही जी लक्षणं आहेत ही एका चांगल्या नेत्याची लक्षणं आहेत असं आपण म्हणू शकतो. अर्थातच ही जी दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनानुसार दादांचं एक गोष्ट कोणी अमान्य करणार नाही की ते निर्णायक व्यक्तिमत्व आहे. त्यांना पटलं तर ते निर्णय घेतात आणि तो राबवतात सुद्धा, ते दोन पावलं मागे येत नाहीत, ही त्यांची ख्याती आहे. आणि मग जर का अशी ख्याती असेल तर मग अजितदादा हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपली छाप उमटवल्याशिवाय राहणार नाहीत असं आजचं तरी चित्र आहे. मी ज्यावेळेला या सगळ्याचा विचार करते त्यावेळेला काँग्रेसमधून बाहेर पडलेले जे अनेक नेते आहेत त्यांच्यापैकी मग आपले सिंधिया असतील किंवा अन्य नेते असतील, त्या सर्वांमध्ये मला हिमंत बिस्वदा ह्यांची सतत आठवण होते. हिमंत बिस्वदा हे काँग्रेसमधून बाहेर पडले, परंतु बदलत्या परिस्थितीनुसार आसाममध्ये काय राजकारण केलं पाहिजे आणि आपल्याला जर का लोकांचा लोकप्रिय नेता व्हायचं असेल तर काय भूमिका घेतली पाहिजे आणि त्याच्या मागे सर्व राजकीय शक्ती उभी केली पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी केली पाहिजे, ह्याचं प्रचंड भान हिमंता बिस्वास यांच्याकडे असलेलं आपल्याला दिसतं. ते बोलण्यामध्ये चतुर आहेत, अतिशय उत्तम वादविवाद करतात आणि आपली बाजू ही पटवून देण्याचा अतिशय कुशलतेने प्रयत्न करत असतात. हे सगळे गुण अजितदादांमध्ये आहेत, असू शकतात, फक्त ते त्यांनी अंमलात आणायचे की नाही आणि त्याचा वापर करायचा की नाही हा निर्णय त्यांचा असेल. त्यांनी जर का तो निर्णय घेतला तर ते सुद्धा अशाच प्रकारे एक लोकप्रिय नेता होऊ शकतात. ही एक शक्यता आहे मित्रांनो, होऊ शकतात. प्रॉबेबिलिटी ज्याला म्हणतो आपण, ती प्रॉबेबिलिटी आहे, ती संधी असते मित्रांनो. एक लक्षात घ्या, राजकारणामध्ये संधी तुम्हाला एखाद्याच वेळी मिळते. एखादी मिळालेली संधी जी असते ती न दवडणं हे चांगल्या नेत्याचं लक्षण असतं. एक लक्षात घ्या तुम्ही की अगदी आपण कितीही म्हणू की भाजपचा विश्वासघात करून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, ही बाब जरी झोंबणारी असली तरी सुद्धा मुख्यमंत्री म्हणून जर का त्यांनी चांगलं काम करून दाखवलं असतं तर जनतेने त्यांचा विश्वासघात सुद्धा माफ केला असता. परंतु त्यातलं काहीच झालं नाही. लक्षात घ्या, त्यातलं काहीही झालं नाही. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पद कशासाठी हवं होतं हा प्रश्न आहे. त्यांना काय गोष्टी करायच्या होत्या, जनतेच्यासाठी चार पावलं कशी टाकायची आणि त्याची अंमलबजावणी कशी करायची हे जर का तुमच्याकडे स्पष्ट नसेल तर काय होतं ते उदाहरण म्हणून आपण उद्धवजींकडे हात देऊ बोट करू शकतो. परंतु अजितदादांबाबत तसं होणार नाही असं वाटतं, कारण त्यांच्याकडे प्रदीर्घकालीन प्रशासकीय अनुभव तर आहेच, परंतु तळागाळाच्या कार्यकर्त्यांमध्ये वावरणारा हा नेता आहे. त्यामुळे एक प्रकारे जनतेला काय हवंय त्यांच्या नसेवरती हुकूमत असलेला नेता आहे, त्याप्रमाणे त्यांना वागता येतं का नाही, आपल्यावरती ते संयमाने कसे वागू शकतात ह्याचं उदाहरण त्यांना घालून द्यायचंय. कुठेही न भरकटता मुद्देसूद उत्तरं आणि मुद्देसूद काम, उद्दिष्टानुसार काम हे जर का दादा करत राहिले तर महाराष्ट्रामध्ये त्यांना एक उत्तम स्थान मिळू शकतं याची मला खात्री आहे. बघूया भविष्य काय म्हणतंय ते. पहिली कसोटी दादांना हीच पार करायची आहे की बारामती सर करायची आहे. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते सतत माझ्यासोबत असंच असू द्या. धन्यवाद.